श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये केस आणि नखे कोणत्या दिवशी कापावे आणि कोणत्या दिवशी केस आणि नखे कापल्याने आपल्या जीवनावर कोणते शुभ आणि अशुभ परिणाम होतो याचा सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एखाद्या विशिष्ट दिवशी नखे किंवा केस कापल्याने आपल्या आयुष्यावर शुभ किंवा अशुभ परिणाम होत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. एक अद्भुत, पुरातन आणि दुर्लक्षित असा गूढ विषय आहे जो तुमच्या रोजच्या सवयीवर, घरातील सुख शांतीवर, आरोग्यावर आणि अगदी धनप्राप्तीवरही परिणाम करू शकतो. तेव्हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत पहा. कोणत्या दिवशी नखे आणि केस कापल्याने लक्ष्मी रुसते आणि कोणत्या दिवशी केस कापले तर आयुष्यात यश दूर जातं, तसंच कोणत्या दिवशी केस किंवा नखे कापल्याने आरोग्य, शांती आणि प्रगती वाढते, हा केवळ अंधश्रद्धेचा विषय नाही, तर शास्त्र, धर्म आणि अनुभव यावर आधारित एक गूढ रहस्य आहे. सोमवार. सोमवारचा प्रभाव. सोम म्हणजे चंद्राचा दिवस. या दिवशी केस किंवा नखे कापल्याने मन चंचल होतं, निर्णय क्षमता कमी होते. महिलांनी या दिवशी केस किंवा नखे कापू नये. घरातील स्त्री सौभाग्यावर याचा परिणाम होऊ शकतो. याचा आध्यात्मिक परिणाम म्हणजे लक्ष्मी माता नाराज होते. सोमवारला शिवपूजा केल्यास त्याचा लाभ होतो, पण शरीराची छेदक क्रिया म्हणजेच केस नख कापणे टाळावे. मंगळवार अग्निदेवाचा वार. या दिवशी शरीरात ऊर्जा जास्त असते, पण केस किंवा नखे कापल्यास मंगलदोष वाढू लागतो असे मानले जाते. भांडण, अपघात, रक्तस्रावाचे योग संभवतात. स्त्रीने केस कापल्यास पतीच्या आरोग्यावर याचा वाईट परिणाम होईल अशी लोकश्रद्धा आहे. मंगळवारी नखे कापल्याने क्रोध वाढतो. बुधवार. बुधवारचा प्रभाव म्हणजेच बुध ग्रह बुद्धी, व्यापार, संवाद याचं प्रतीक आहे.
या दिवशी नखे आणि केस कापल्याने शुभ फल मिळते. विद्यार्थ्यांनी बुधवारी केस कापल्यास अभ्यासात यश मिळते. स्त्रियांसाठी हा दिवस चांगला आहे. आकर्षण आणि सौंदर्य वृद्धिंगत होण्याचा योग आहे. गुरुवारी गुरुवारी नखे केस कापण्याचे परिणाम पाहूया. गुरु म्हणजे देवांचा गुरु बृहस्पती. या दिवशी केस किंवा नखे कापणे निषिद्ध आहे. घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात, गुरुदोष निर्माण होतो. विशेषतः विवाहित स्त्रियांनी गुरुवारी केस कापू नयेत. याचा परिणाम पतीच्या नशिबावर होतो. शुक्रवार शुक्राचा दिवस. शुक्र म्हणजे सौंदर्य, ऐश्वर्य, स्त्री सौभाग्य याचा प्रतीक आहे. शुक्रवारी केस कापल्याने लक्ष्मी प्रसन्न होते असं काही ठिकाणी मानलं जातं, पण काही ग्रंथामध्ये त्याचा निषेध आहे. हा दिवस नखे कापण्यासाठी मात्र शुभ मानला जातो. सौंदर्य साधने, अंगसज्जा यासाठी हा दिवस उत्तम आहे. शनिवार शनिवारचा प्रभाव म्हणजे शनिदेव, कर्म, न्याय आणि दंड याचं प्रतीक. शनिवारी म्हणजे कर्मफलाचा दिवस. या दिवशी केस किंवा नखे कापल्यास दुर्भाग्य वाढू शकतं. विशेषतः शनिवारच्या संध्याकाळी हे काम करणं टाळावं. काही ठिकाणी शनिवारी नखं कापल्याने व्याधीपासून मुक्ती मिळते असा समज आहे. रविवार म्हणजे सूर्याचा दिवस. सूर्य आत्मा, तेज, आरोग्य यांचा अधिपती आहे. या दिवशी नखे किंवा केस कापल्याने आत्मबल कमी होतं असं मानलं जातं. वृद्ध लोक, लहान मुलांनी रविवारी टाळावा. काही अघोरी परंपरामध्ये मात्र रविवारी केस कापणं विशिष्ट तंत्रासाठी केलं जातं. धार्मिक, शास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोन. वेद आणि पुराणामध्ये नख आणि केस कापण्याच्या वेळा व वारांचे उल्लेख केलेला आहे. श्री भगवद्गीतेत शरीर ही आत्म्याची नित्य नवी वस्त्र, ती कापताना काळ, वेळ याचं भान ठेवणं खूप आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार शरीराची नकारात्मक ऊर्जा नखात आणि केसात जमा होते. ती योग्य दिवशी काढल्यास ती नष्ट होते. चुकीच्या दिवशी केस कापल्यास सकारात्मक ऊर्जा कमी होतो. महिलांसाठी विशेष म्हणजे स्त्री सौंदर्य, सौभाग्य आणि केस यांचं अद्भुत नातं. कोणत्या दिवशी केस कापल्याने नवऱ्याच्या प्रगतीवर परिणाम होतो?
शुक्रवार आणि बुधवारचे लाभ. गुरुवार टाळण्याचे कारण गुरुग्रहाशी संबंधित असलेलं सौभाग्य. पुरुषांसाठी विशेष वार म्हणजे नखे आणि केसांचं तेज आणि आत्मबलाशी नातं. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार केस कापणे पुरुषांनी टाळावे. बुधवार, शुक्रवार उपयोगी असा एक विशेष दिवस ज्या दिवशी नखे आणि केस कापल्याने मागील कर्माचे पाप दूर होते आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. खूप लोक विचारत असतात, असा काही दिवस असतो का ज्या दिवशी केस किंवा नखे कापल्याने आपल्यावरचं कर्माचं ओझं हलकं होईल? हो, असं एक विशेष दिवशी केस आणि नखे कापल्याने ना फक्त नकारात्मक ऊर्जा निघून जाते, जर तुम्ही नव्या ऊर्जासह प्रगतीकडे वाटचाल करू शकता. तो दिवस म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी येणारा प्रतिपदा दिवस. या दिवशी घरात सफाई, केस कापणे, नखे कापणे, जुन्या वस्तू फेकून देणे याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी शरीरावर साचलेली जुनी नकारात्मक ऊर्जा जर तुम्ही कापला तर ती कापलेले केस आणि नखामधून नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. हे केवळ एक सौंदर्यक्रियाच नाही, तर ते एक प्रकारचं कर्मक्षालन असतं. या दिवशी नखे किंवा केस कापल्याने मागचं वाईट पीडा कमी होतं आणि प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.